Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
दिशा प्रकरणामुळे आधीच विरोधकांचे दिशाहीन झालेले गलबत आणखी भरकटले, मुख्यमंत्री शिंदेंचा टोला. अकोल्यात पोलीस कर्मचाऱ्यानेच केला सहकाऱ्याच्या पत्नीवर अत्याचार. रस्ता बांधकामाला विरोध दर्शवत नक्षलवाद्यांनी केले ट्रॅक्टर आणि जेसीबी खाक. कोविड पुन्हा डोकं वर काढतोय का? केंद्र सरकार अलर्ट मोडवर, राज्यांना दिल्या सूचना. मोदी हटाओ देश बचाओ, खासदार निलंबनावरून सोलापुरात शरद पवार गट आक्रमक, थेट रस्त्यावरच आंदोलन. पंढरीच्या विठुरायाचा सध्या मुक्काम विष्णुपदावर, शेकडो वर्षांची परंपरा कायम. आंतरवाली ते मुंबई पुस्तक प्रकाशित, मनोज जरांगेंचा वीस वर्षाच्या आंदोलनाचा आढावा. हे धंदे आता बंद करा, जयंत पाटलांवर अजित पवार सभागृहातच भडकले. विरोधकांनी विदर्भाच्या विकासावर प्रस्ताव मांडलाच नाही म्हणून त्यावर चर्चा झाली नाही, देवेंद्र फडणवीसांची फटकेबाजी. रब्बी हंगामात कर्ज वितरणाचा हात आखडता, एकतीस पूर्णांक एकाहत्तर टक्केच वाटप. मविआच्या काळातील सुरस कथा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली पोलखोल. मॉब लिंचिंगसाठी आता फाशीची शिक्षा, गृहमंत्री अमित शाह यांची मोठी घोषणा. सरकार शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकायला तयार नाही, सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. यंदाचा मराठी भाषेतील साहित्य अकादमीचा पुरस्कार रिंगण कादंबरीला जाहीर. बेलापूर किल्ला उरण हायवेवरील अपघाताचे विधिमंडळात पडसाद, भुयारी मार्ग विकसित करण्याची मंदा म्हात्रे यांची मागणी. जवाब दो असा नारा देत पेन्शनधारक रस्त्यावर. लोकसभेतून आणखी दोन खासदारांचे निलंबन. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार जाहीर, मोहम्मद शमीसह सव्वीस जणांना अर्जुन पुरस्कार. पुरावे असतील तर बोला, खलिस्तानी दहशतवादी पन्नूच्या हत्येवरील मुद्द्यांवरून पीएम मोदींनी अमेरिकेला खडसावले. ईडीकडून एकवीस डिसेंबरला हजर राहण्याचे समन्स, मात्र केजरीवाल विपश्यना शिबिरासाठी रवाना. L T T Tirupati express नवीन वर्षातही धावणार. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयाच्या अधिष्ठातापदी शिवाजी सुक्रे. मुंबईत चौसष्ट वर्षीय महिलेवर अत्याचार करून बेदम मारहाण, महिलेची प्रकृती चिंताजनक. धुळे सोलापूर महामार्गावर भीषण अपघात, तिघांचा जागीच मृत्यू.
Sahyadri top twenty four हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.